जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई महापालिकेनंतर आता ठाणे महापालिकेचा सर्वात धक्कादायक Opinion Poll आला आहे समोर. ठाणे महापालिका निवडणुकीमध्ये कोणाला मिळणार किती जागा, कोणाला मिळणार सर्वात मोठं यश, ठाणे महापालिकेत कोणत्या पक्षाचा होणार महापौर, ठाण्यातील सर्वात मोठा महापोल, ठाणे महापालिका निवडणूक कोण मारणार बाजी, चला तर बघूया सविस्तर. ठाणे महापालिकेत एकूण एकशे एकतीस जागा आहेत. कोणाचे नगरसेवक सर्वात जास्त निवडून येतील बघूया सविस्तर. पहिला पक्ष आहे एम I am. Thane महापालिका निवडणुकीत एम I एमला मिळते एक जागा. त्यानंतर आहे शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाच जागी यश मिळेल असा अंदाज आहे. काँग्रेस. काँग्रेसला ठाणे मनपामध्ये मात्र तीन जागांवरती यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून मिळतोय. त्यानंतरचा पक्ष आहे राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसेला ठाणे महापालिका निवडणुकीत सात जागी यश मिळताना दिसतंय. ठाणे महापालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अठरा जागा मिळतील. ठाणे मनपा अजित पवारांना समाधानकारक जागा मिळताना दिसते. ठाणे महापालिकेत तीन जागी अपक्ष उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येतील. त्यानंतरचा महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भाजपाला मात्र ठाणे महापालिकेत पाहिजे तसं यश मिळताना या सर्वेतून दिसत नाही. त्यांच्या केवळ एकोणतीस जागा निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून मिळतोय. त्यानंतर आहे ठाकरेंची शिवसेना. ठाणे महापालिकेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सत्तावीस नगरसेवक निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसत आहे. त्यानंतर शिंदेंची शिवसेना. शिंदेंच्या शिवसेनेला ठाणे महापालिकेत सर्वात जास्त जागा मिळताना दिसून येत आहे. त्यांचे अडतीस जागी नगरसेवक निवडून येतील असं या सर्वेतून दिसत आहे. त्याचबरोबर ठाणे महापालिकेत शिंदेंची शिवसेना अडतीस जागा मिळवत सर्वात मोठा पक्ष राहू शकतो. ठाणे महापालिकेमध्ये महाविकास आघाडीला पस्तीस जागा मिळताना दिसत आहे. त्यानंतर महायुतीला पंच्याऐंशी जागा मिळताना दिसत आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेत महायुती आपली सत्ता स्थापन करेल व महापौर हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा होईल असा अंदाज या सर्वेतून दिसत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, ठाणे महापालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा राहील, कोणत्या पक्षाला यश मिळेल हे आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.